नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. भारताने आज आपल्या संरक्षण क्षमतेत महत्त्वपूर्ण भर घालत AgniPrime या नवीन पिढीच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. विशेष बाब म्हणजे हे क्षेपणास्त्र प्रथमच रेल्वेवर आधारित मोबाईल लॉन्चर सिस्टीमवरून प्रक्षेपित करण्यात आलं, ज्यामुळे भारत तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोजक्या प्रगत राष्ट्रांच्या यादीत सामील झाला आहे. AgniPrime हे दोन हजार किमीपर्यंत मारक क्षमतेचे कॅनिस्टराइज लॉन्चिंग सिस्टीम, अचूक मार्गदर्शन प्रणाली आणि त्वरित प्रतिसाद क्षमताने युक्त असे अत्याधुनिक क्षेपणास्त्र आहे, जे स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडसाठी विकसित करण्यात आले असून DRDO ने याची रचना व विकास केला आहे. बंगालच्या उपसागरात पुढील चोवीस तासात कमी दाबाचे क्षेत्र आणि चक्रीय स्थिती असल्याने राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील पाच दिवसात राज्यातील सर्वच भागात धुवाधार पावसाचा इशारा आहे. विदर्भातील काही भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर मराठवाड्यातील काही भागात आजपासून एकोणतीस सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षात मराठवाड्यावर दुष्काळ, गारपीट आणि अतिवृष्टी यांसारख्या नैसर्गिक आपत्तीचे सातत्याने संकट ओढवले आहे. यामागील सर्वात मोठे कारण म्हणजे हवामान बदल. या बदलामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून शेती संकटात सापडली आहे. या पार्श्वभूमीवर हवामान बदलाचा परिणाम कमी करण्यासाठी आणि टिकाऊ शेती विकसित करण्यासाठी जागतिक बँकेने सहा हजार कोटी रुपयांची मदत दिली आहे. या निधीचा उपयोग हवामान बदल सहन करू शकणाऱ्या शेती पद्धतींसाठी केला जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. AjitPawar यांनी बीड आणि सोलापूर जिल्ह्याचा दौरा करत नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. ग्रामस्थांनी पाणी टंचाई, रस्ते आणि पुलांच्या बांधकामातील अडचणी तसेच गावाच्या पुनर्वसनासारख्या अनेक समस्या मांडल्या. अनेक व एका भगिनीने सायबर क्राईममुळे दीड लाख रुपये गमावल्याची कैफियत मांडली. ग्रामीण भागातील महिलांच्या तक्रारी पोलीस नोंदवून घेत नसल्याचेही समोर आलं आहे. नुकसानग्रस्तांना पाच हजार रुपयांची मदत, धान्य आणि पाणी वाटप करण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आलं आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पिकांचे नुकसान, वाहून गेलेली जमीन, उद्ध्वस्त झालेली घरे यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. राज्य सरकार घटनास्थळी पोहोचले असले तरी शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत तुटपुंजी असल्याची तीव्र भावना आहे. आभाळ फाटल्यावर थिगळ लावण्याचा सरकारचा प्रयत्न अपुरा वाटतोय. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे खासदार SanjayRaut यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर तीव्र शब्दात टीका केली आहे. लाडक्या बहिणीच्या आडून सरकार मदतीत हात आखडता घेऊ शकत नाही, असा घणाघात त्यांनी केला आहे.
मराठवाड्यातील भीषण पुरामुळे सर्व जिल्हे पाण्याखाली गेले असून लाखो हेक्टर शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे हाल पाहूनही सरकार उशिरा जागे झाले असून केवळ नुकसानीची पाहणी या नावाखाली मंत्री पर्यटन दौरे आणि फोटो सेशन करत आहेत, अशी जोरदार टीका शेतकरी नेते RavikantTupkar यांनी केली आहे. त्यांनी सरकारला आवाहन केले की शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणं थांबवा आणि तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शंभर टक्के नुकसान भरपाई द्या. सरकारने केवळ दिखाव्याचे दौरे न करता प्रत्यक्षात मदतीचे उपाययोजना कराव्यात, अशी त्यांची मागणी आहे. पुण्यात डॉक्टर BabasahebAmbedkar सोशल रिसर्च सेंटरचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे अध्यक्ष SharadPawar यांच्या हस्ते पार पडलं, याचा मला अभिमान आहे. असं हे सेंटर नव्या पिढीला प्रोत्साहित करून लिखित स्वरूपामध्ये त्यांनी आपल्यासमोर त्यांची भूमिका ठेवावी यासाठी उपयुक्त होईल. त्या दृष्टीने जयदेव गायकवाड यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे, तो माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, असं SharadPawar म्हणाले. डॉक्टर BabasahebAmbedkar यांनी संविधान तुम्हाला आम्हाला दिलं, त्यामुळे भारताची स्थिती तुलनात्मकदृष्ट्या इतरांच्या पेक्षा अधिक वेगळी आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर BabasahebAmbedkar यांचं योगदान कधी विसरू शकत नाही, असं SharadPawar यांनी म्हटलं आहे. LehLadakh भारताच्या सीमेवरचा भाग आहे. तिथल्या जनतेच्या मागणीला देशातील जनतेचं समर्थन आहे. आज तिथे जेन झी रस्त्यावर उतरले आहेत. भारताच्या सीमेच्या बाजूला चीन आहे. चीन लडाखमध्ये घुसलेले आहे हे विश्वगुरूंना सांगा. सोनम वांगचूक हे सामाजिक कार्यकर्ते तिथे उपोषण करतात, पण त्यांच्या मागणीकडे कोण लक्ष देत नाही. लोकांचा असंतोष उफाळून आला तर चुकलं काय, असं SanjayRaut यांनी म्हटलं आहे. AsiaCup च्या सुपर चार सामन्यात भारताने बुधवारी Bangladesh वर मोठा विजय मिळवत थेट फायनलमध्ये प्रवेश केला. TeamIndia च्या या शानदार विजयामुळे गुणतालिकेत चांगलीच उलथापालथ झाली आहे, कारण श्रीलंका स्पर्धेतून बाहेर पडली आहे, तर Pakistan आणि Bangladesh या दोन संघात एका जागेसाठी शर्यत रंगली आहे. भारताच्या या विजयामुळे सुपर चार मध्ये TeamIndia ने दोन सामन्यात दोन विजय मिळवत चार गुणांसह अव्वल स्थान कायम ठेवले आणि फायनलमध्ये जागा पक्की केली आहे. Pakistan चा सलामीवीर SahibzadaFarhan याने अर्धशतक पूर्ण केल्यानंतर गन सेलिब्रेशन केले आणि HarisRauf याने विमान पाडल्याचा इशारा देत भारतीय चाहत्यांना उद्देशून हातवारे केले. या कृतीमुळे भारतीय संघाचे चाहते आणि बीसीसीआय नाराज झाले. बीसीसीआयने सामना निरीक्षक अँडी पायक्रॉफ्ट याच्याकडे HarisRauf आणि SahibzadaFarhan यांच्या वर्तनाची तक्रार दाखल केली असून कठोर कारवाईची मागणी केली आहे. या दोन्ही खेळाडूंना आता आयसीसीच्या शिस्तभंग समितीसमोर हजर राहावे लागणार आहे. जर त्यांनी आपल्या कृतीसाठी समाधानकारक कारणे दिली नाही तर त्यांच्यावर आंतरराष्ट्रीय आचारसंहितेनुसार दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.